नमस्कार मित्रांनो, Yuva Shetkari या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मी अक्षय पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज बघणार आहोत की टोमॅटोमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येतो की फुटवा भेटत नाही आणि ते विचारतात की 30 दिवसानंतर फुटवा शक्य आहे का, 45 दिवसानंतर फुटवा शक्य आहे का? नाही मित्रांनो, शक्य आहे पण थोड्या प्रमाणात. आपल्याला जर सुरुवातीपासून आपण काळजी घेतली आणि आपल्या पिकाची वाढ आहे त्या सर्वच गोष्टींवरती नियंत्रण ठेवलं तर सुरुवातीच्या काळात आपल्याला फुटवा घेणं अतिशय शक्य आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी नागपंचमीला लागवड केली किंवा नागपंचमीनंतर लागवड करणार आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ एक वरदान आहे. कारण मी अशा 3 ड्रिंचिंग सांगत आहे, ज्या 3 ड्रिंचिंगचा वापर केला तर इतकी जबरदस्त फुलकई तुम्हाला फुलकई बघायला भेटेल. कारण फुलकई डिपेंड असते फुटव्यावरती, म्हणून शेतकऱ्याला फुटवा गरजेचा असतो. मग जर फुटवा कमी निघाला तर ऑफकोर्स फुलकई कमी येणार आहे आणि बाकीच्या गोष्टींमध्ये आपला झगडा होणार आहे. मग त्यासाठी 3 ड्रिंचिंग ह्या महत्वाच्या आहेत. पहिली ड्रिंचिंग करताना रिकमेंड करेल व्हॅलॅग्रो कंपनीचं जे रॅडीफार्म भेटतं ते तुम्हाला एकरी वापरायचं आहे 2 लिटर. लक्षात घ्या, 2 लिटर, काहीही अडचण येत नाही, बिनधास्त वापरा. एकरी 2 लिटर रॅडीफार्म आणि त्याच्यामध्ये 3 ते 4 किलो 13-40-13 ही जी त्यांचीच व्हॅलॅग्रोची ग्रेड आहे, अतिशय उच्च रिझल्ट देते. या दोघांचा एकत्रित वापर करायचा आहे आणि पहिली ड्रिंचिंग आपल्याला द्यायची. पहिली ड्रिंचिंग झाल्यानंतर ही पहिली ड्रिंचिंग तुम्ही 5 ते 7 दिवसामध्ये करू शकता. दुसरी ड्रिंचिंग 7 ते 12 दिवसामध्ये तुम्हाला करायची. दुसऱ्या ड्रिंचिंगमध्ये तुम्हाला वापरायचं आहे BSF कंपनीचं झेलोरा, ज्याच्यामध्ये थायोफिनेट मिथिल आणि पायलोकोस्टोबिन हे 2 घटक येतात. हे झेलोरा वापरताना 100 ml एकरी याचं प्रमाण ठेवायचं आहे आणि या झेलोरामध्ये तुम्हाला वापरायचं आहे बायोविटा एक्स 500 ml. या दोघांची एकत्रित ड्रिंचिंग तुम्हाला दुसरी करायची आहे. आणि तिसरी ड्रिंचिंग करताना मान्सून क्रॉप सायन्सचं मॅडिसन हे एकरी वापरायचे 2 लिटर आणि त्याच्यामध्ये 2 लिटर N20 हे त्यांचंच प्रोडक्ट आहे, अतिशय उच्च रिझल्ट देतं. ह्या दोघांची एकत्रित तिसरी ड्रिंचिंग आपल्याला द्यायची. आणि ह्या 3 ड्रिंचिंग केल्यानंतर मी सांगतो, फुटवा असेल किंवा कुठली गोष्ट असेल पिकामध्ये अतिशय उच्च दर्जाचीच बघायला भेटेल, याची गॅरंटी इथं देतो आणि इथं थांबतो. बाकीच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की टोमॅटोमध्ये शेतकऱ्याला समस्या काय येतात आणि त्या समस्या आपण कशा सोडवायच्या. तोपर्यंत स्टे ट्यून्ड.